लहानपणापासून ते ऋणानुबंध आहेत बांधलेले, कारण का इथून समोर जाताच येत नाही. इथं आल्याच्या नंतर एक वे- वेगळा अनुभव असतो माणसाला. इथून समोर गेल्यावर वेग माणूस चेंज होतो, इथं आल्याच्या नंतर माणूस चेंज होतो, कारण का आमचं बाळपण इथं गेलेलं आहे. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, सरांचं काम आता मला तर काही एवढं माहीत नव्हतं, पण आता त्यांनी सांगितल्यावर मला समजतं की म्हणजे आपलं याच्यापासून सुद्धा म्हणजे एकदा टेक्निकली गोष्टीमध्ये सुद्धा सरांचं भ- भरपूर रस आहे, तर चांगली गोष्ट आहे. पुन्हा दुसरी गोष्ट असं आहे की तुम्ही आपलं त्याच्यामधून मिळून काय दुसरं काही काम करता हे तर काही मला माहीत नाही. समजा जर करीत असाल समजा कधी, तर मला आवर्जून सांगा, मी माझ्याच्यानं होईल तेवढी मदत कधी पण देईन. समजा मी काही नाही म्हणणार नाही. समजा कुठं दुसऱ्यापेक्षा एक हजार रुपये मी कधी पण एक्स्ट्रा देऊन टाकतो, मला काही एक प्रॉब्लेम येणार नाही. तर फक्त माझ्या माझ्यापर्यंत माहीत व्हायला पाहिजे. पाठीमागं अशोकला वगैरे काही सांगितले तर मी करत असतो, बाळू कदमला वगैरे. आता तो नाही वाटत, मुंबईला गेलेला आहे तो. बस एवढं काही नाही. बाकी प्रगती आपल्या शाळेची एक नंबर आहे. कदाचित आमच्या वेळेस हे काहीच नव्हतं, <laughs> आमच्या वेळेस फक्त एकच वर्ग होता हा. तिथून आम्ही कसं तरी इथपर्यंत आलो. या आता यांना आमच्यापेक्षा दहा पटीनं सुविधा ज्या आहेत तर यांनी दहा पटीनं पुढे जायला पाहिजे, एवढी इच्छा आहे फक्त, बाकी काही नाही. चालतंय, ओके.